कुणाला मारलं?
म्हणजे काय?
कुणाला मारलं?
पोलीस ढकलतात.
वैभव नाईक.
साहेब, मारल्यानी मारल्यानी मारल्यानी
कुणाला मारलं? योग वैभव नाईक. वेळा त्यांच्या क्लास. कुणाला मारलं भाऊ? कुणाला मारलंय? ते दृश्य त्यांच्या एकाला मारलं. हा गट एकीकडे यायचा प्रयत्न करतोय. पोलीस त्यांची अडचण मी समजू शकतो. Narayan Rane पण बहुतेक निघून गेलेले दिसत आहेत मला आता. आहे तिथे थांबलेले आहेत. Narayan Rane थांबलेले आहेत. त्यांचा एक गट समोर उभा आहे. आदित्य Thackeray यांचा एक गट उभा आहे. ही फार वेगळी अशी दृष्टी. ताई तुम्ही तरी हा काय झालंय?
त्यांका ढकला ना मागे.
Narayan Rane यांचे चिरंजीव आले.
या भेंचोद.
हा हो ठीक आहे. कुणाला हात मारली? कुणाला लात?
बाजूला घ्या ना जरा साहेब. ओ, यांना तुम्ही हटवा ना, पोलीस आम्हाला हटवतायत.
हे दृश्य बघा. Narayan Rane पलीकडे, त्यांचे चिरंजीव इथे उभारलेले आहेत. पलीकडे ते एकमेकाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतात.
दगड ढकलतास, हिंमत आणि हातात काय का करा ना, किल्ल्याची नासधूस करतास आणि शिवरायांच्या वंशज म्हणून सांगतात. मादरचोद, मादरचोद, ये बाहेर ये. किल्ल्याचे दगड ढकलता तुम्ही मादरचोद.